केएन न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. ताज्या बातम्यांसाठी केएन न्यूज लिंकला क्लिक करा व व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा व शेअर करा.
खडकलाटची प्रियांका कोडे 91.50% गुण मिळवून खडकलाट सरकारी महाविद्यालयात प्रथम, रायाप्पा पुजारी द्वितीय तर बसवराज पाटील तृतीय. मंगळवार तारीख 8 रोजी कर्नाटक राज्य बारावी परीक्षेचा निकाल लागला असून यामध्ये खडकलाट येथील सरकारी पदवीपूर्व महाविद्यालयाचा निकाल 49.80% लागला आहे. यामध्ये वाणिज्य शाखेत प्रियांका खानाप्पा कोडे हिने 549, 91.50% गुण मिळवून महाविद्यालयात प्रथम तर सावित्री रायाप्पा पुजारी हिने 530, 88.33% गुण मिळवून द्वितीय तर दीक्षा महेश सावंत्रे यांनी 407, 67.83% गुण मिळवून तृतीय क्रमांक मिळविले. तर कला शाखेत बसवराज रुद्राप्पा पाटील यांनी 462, 77% गुण मिळवून प्रथम, सुदीप संतोष सावंत्रे यांनी 375, 62.50% गुण मिळवून द्वितीय तर सोनाली रावसाहेब नाईक हिने 374, 62.33% गुण मिळवून तृतीय क्रमांकाने महाविद्यालयात उत्तीर्ण झाले. या महाविद्यालयातील एकूण 40 परीक्षार्थीपैकी 20 विद्यार्थी उत्तीर्ण झाले असून यामध्ये 7 विद्यार्थी गुणवत्तेने प्रथम श्रेणीत व 6 विद्यार्थी द्वितीय श्रेणीत उत्तीर्ण झाले आहेत. उत्तीर्ण विद्यार्थ्यांना खडकलाट सरकारी पदवीपूर्व महाविद्यालयाचे प्राचार्य राजेंद्र बेलेकर यांच्यासह सर्व प्राध्यापक वर्गांचे मार्गदर्शन लाभले. खडकलाटसारख्या ग्रामीण व सामान्य शेतकरी कुटुंबातील विद्यार्थिनींनी हे उज्ज्वल यश संपादन केल्यामुळे वरील विद्यार्थिनी व विद्यार्थ्यांचे खडकलाट परिसरातून अभिनंदन होत आहे. केएन न्यूजसाठी खडकलाटहून संजय कांबळे. बातमी आवडल्यास बेल आयकॉनला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. तसेच ताज्या बातम्या, कमर्शियल जाहिराती व वाढदिवसाच्या जाहिरातींसाठी केएन न्यूजला संपर्क करा. मोबाईल क्रमांक 9845854744.